मित्रांनो, आपण एक कर्मचारी असाल आणि सेवानिवृत्तीच्या उंबरठ्यावर असाल किंवा आपली नोकरी सुरू असेल किंवा आपण सेवानिवृत्त झालेले सुद्धा असू शकता, तर सर्वच मित्रांसाठी सेवानिवृत्तीच्या जोखमीपासून आपलं संरक्षण कसं केलं पाहिजे? मित्रांनो, आपल्या मनात प्रश्न येईल की सेवानिवृत्तीची जोखीम म्हणजे आर्थिक जोखीम का? तर आर्थिक जोखीम आहे आणि बाकीच्या सुद्धा काही गोष्टी आहेत ज्या सेवानिवृत्तीनंतर आपल्याला त्याचं नियोजन करायचं असते. तर मित्रांनो, तज्ज्ञांचं काय म्हणणं आहे की सेवानिवृत्तीच्या जोखमीपासून आपण संरक्षण कोणत्या प्रकारे केलं पाहिजे? तर मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि Marathi Anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आता आपण अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत वेगळा असा विषय पाहणार आहोत की जो सेवानिवृत्त आपल्या मित्रांसाठी आहे. सेवानिवृत्तीच्या वेळा बदललेल्या आहेत. बूमर पिढीतील बरीचशी 62 वर्षे वयापर्यंत सेवानिवृत्त होणार नाहीत आणि नंतर सेवानिवृत्तीमध्ये 20 वर्षे किंवा त्याहून अधिक काळ घालू शकतात. पण आज उत्तम आरोग्य सेवेसह जोपर्यंत तुमची आर्थिक स्थिती व्यवस्थित आहे तोपर्यंत तुम्ही निरोगी, शांततापूर्ण सेवानिवृत्तीसाठी तयार नाही का? आवश्यक नाही. Johns Hopkins geriatric medicine physician Alicia Borge MD MPH हे चेतावणी देतात की सेवानिवृत्तीनंतरच्या आरोग्याची आणि आनंदाची गुरुकिल्ली म्हणजे फक्त पैशाबद्दलच नव्हे, तर तुमचं नातेसंबंधांबद्दल आणि करिअरच्या पलीकडे तुमची पूर्तता याविषयी विचार करणे. लोकांना पुढच्या पिढीसाठी वारसा सोडायचा आहे आणि काम ही मुख्य गोष्ट मानली जाते जी आपल्याला परिभाषित करते. अरबाज म्हणतात, लोकांनी परत दिल्यासारखे वाटण्यासाठी नवीन मार्ग शोधणे आवश्यक आहे. खरे तर एका संशोधनातून असे दिसून आले आहे की कामाचे जग मागे सोडल्याने काही सेवानिवृत्तांमध्ये हृदयरोग आणि इतर वैद्यकीय परिस्थितींचा धोका 40% वाढू शकतो. तज्ज्ञांचा असा विश्वास आहे की सेवानिवृत्तीमध्ये उद्देश आणि सामाजिक संबंधांचा अभाव शारीरिक आणि मानसिक आरोग्याच्या समस्यांना कारणीभूत ठरू शकतो. चांगली बातमी ही आहे की जे लोक त्यांच्या सेवानिवृत्तीची योजना करतात त्यांना उदासीनता किंवा जीवनाच्या या नवीन टप्प्याशी जुळून घेण्यात अडचण येण्याची शक्यता कमी असते. निरोगी योजनेत काय समाविष्ट करावे ते आता पाहूया. तर काम पुन्हा शोधा म्हणजेच तुम्ही यापुढे त्याच स्थिर मार्गाने काम करत नसल्याचा अर्थ असा नाही की तुम्हाला उद्दिष्टाची जाणीव देणारी पूर्ण भूमिका सापडणार नाही. तर Corporation for National and Community सर्व्हिसने केलेल्या अभ्यासाच्या पुनरावलोकनात असे आढळून आले आहे की जे वृद्ध प्रौढ व्यक्ती दरवर्षी किमान 100 तास स्वयंसेवा करतात त्यांची तब्येत खराब होण्याची शक्यता 2/3 कमी असते आणि गैर स्वयंसेवकांच्या तुलनेत 1/3 मृत्यू होण्याची शक्यता कमी असते. इतर पर्याय: तुमच्या नातवंडांसाठी एक स्थिर दाई म्हणून तुम्ही तुमच्या सेवा ऑफर करा. आनंददायी अर्धवेळ स्नान घ्या किंवा ना नफा संस्था सुरू करा. तर पुढचा मुद्दा आहे, आपले नाते पुन्हा परिभाषित करा. मागील पिढ्यांच्या तुलनेत अधिक विवाहित बूमर महिलांनी त्यांचे आयुष्य कार्यशक्तीमध्ये घालवले आहे आणि सेवानिवृत्तीच्या प्रवासात त्या त्यांच्या पतीसोबत सामील होणार आहेत. तुम्ही निवृत्त होत असाल आणि तुमचा जोडीदार आधीच घरी असेल किंवा तुम्ही दोघेही निवृत्त होत असाल, तुमचे नाते बदलणार आहे. अरबाज म्हणतात, कामांची विभागणी किंवा घरातील तुमच्या भूमिकांच्या बाबतीत अपेक्षा काय असतील हे नेहमीच स्पष्ट नसते, परंतु तुम्हाला मोठ्या चित्र योजनांबद्दल देखील बोलायचे आहे. तुम्हा दोघांना मिळून कोणती ध्येय आणि स्वप्ने पूर्ण करायची आहेत? तुम्ही तुमच्या जोडीदाराला विचारू शकता की आम्ही काम करत असताना एवढ्या वेळात आम्ही काय केले असते अशी तुमची इच्छा आहे, तर मग त्याचे नियोजन सुरू करा. आपल्या आरोग्यावर पुन्हा दावा करा. एक व्यस्त कामाचे वेळापत्रक दुर्दैवाने आरोग्यास मागील बर्नरवर ठेवण्यास कारणीभूत ठरू शकते. तुम्ही कोणत्याही चाचण्या किंवा तपासण्यांबाबत अद्ययावत असल्याची खात्री करण्यासाठी नवीन वेळ वापरा. खरं तर तुमचा विमा संरक्षण बदलण्यापूर्वी तुमच्या आरोग्यसेवा प्रदात्याला कदाचित काही प्रतिबंधात्मक देखभाल शेड्यूल करायची असेल तर जसे तुम्ही तुमच्या आर्थिक नियोजनाला, तुमच्या आर्थिक नियोजकाला तुमच्या सेवानिवृत्तीच्या तारखेची माहिती द्याल, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या डॉक्टरांना सुद्धा कळवा. तर मित्रांनो, हा छोटासा व्हिडिओ आपल्या सेवानिवृत्त बांधवांसाठी आपल्याला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.